नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल पाटील, BN academy Pune. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही 2024 मध्ये 16 जून 2024 ला होणारी जी गट ब आणि गट क पूर्व परीक्षा आहे आणि त्यानंतर सप्टेंबरला होणारी जी गट ब मुख्य परीक्षा आहे आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारी जी गट क मुख्य परीक्षा आहे, अशा पूर्व, मुख्य आणि PSI पदाकरिता लागणाऱ्या मुलाखत या सगळ्या परीक्षांसाठी आपण एक INTEGRATED BATCH सुरू करत आहोत. ती BN academy तर्फे आयोजित केली जाणारी बॅच आहे आणि या बॅचचा समन्वयक म्हणून मी आज तुमच्याशी संवाद साधत आहे. तर या बॅचमध्ये जे शिक्षक आपल्याला शिकवण्यासाठी येणार आहेत त्या शिक्षकांचा परिचय मी तुम्हाला करून देतो. तर एन श्याम सर आहेत, जे आपल्याकडं राज्यव्यवस्था हा घटक शिकवणार आहेत, पूर्वचा आणि प्लस मुख्य परीक्षेचा. त्यानंतर अभिजित राठोड सर आहेत, जे आपल्याकडं अर्थव्यवस्था हा घटक शिकवणार आहेत. तेही पूर्व आणि मुख्य या दोन्ही परीक्षांना उपयोगी पडणारं अर्थव्यवस्था हा घटक शिकवतील. त्यानंतर राहुल देशमुख सर आहेत, जे आपल्याला सामान्य विज्ञान हा घटक शिकवतील. तो पण पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा भाग देखील समाविष्ट असेल. त्यानंतर राणी जैन मॅडम आहेत, जे आपल्यासाठी भूगोल हा विषय शिकवतील आणि सचिन गुळीक सर आहेत, जे आपल्यासाठी इतिहास हा विषय शिकवतील. गणित हा विषय शिकवण्यासाठी आपल्याला जगदाळे सरांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तर भूषण धूत सर आपल्याला बुद्धिमत्ता आणि सांख्यिकी हे घटक शिकवणार आहेत. आणि मुख्य परीक्षेमधला जो पहिला पेपर आहे मराठी आणि इंग्रजी ह्या दोन विषयांसाठी आपल्याकडं अमोल पाटील म्हणजे मी मराठी व्याकरण तुम्हाला शिकवणार आहे. तर बागल सर इंग्रजी व्याकरण आणि शब्दसंग्रहाची तयारी आपल्याकडून करून घेणार आहोत. तर अशी आमची टीम आहे जी तळमळीनं हा सगळे विषय शिकवण्यामध्ये धन्यता मानत आलेली आहे. तर अशी टीम आपल्या सगळ्यांसाठी येत आहे INTEGRATED BATCH घेऊन. येत्या 1 जानेवारी 2024 पासून ही बॅच सुरू होत आहे. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात असणार आहे. ऑनलाईनची फी फक्त 6,999 रुपये असणार आहे, तर ऑफलाईनची फीज ही 12,999 रुपये असणार आहे. ही बॅच पुणे येथे इंदुलाल कॉम्प्लेक्स, शास्त्री रोड, नवी पेठ येथे सुरू होणार आहे आणि ही बॅच ऑफलाईन प्लस ऑनलाईन म्हणजे हायब्रिड स्वरूपात असणार आहे. ती मुलांना लाईव्ह देखील पाहता येऊ शकते. त्यानंतर याचं रेकॉर्डिंग सुद्धा मुलं पाहू शकतात. तर पहिल्या 4 महिन्यांमध्ये आम्ही पूर्ण अभ्यासक्रम पूर्वचा आणि मुख्य परीक्षेचा जो दुसरा पेपर आहे GSचा, हे दोन्ही पेपर पहिल्या 4 महिन्यांमध्ये पूर्ण करणार आहोत अभ्यासक्रम शिकवून. आणि त्यानंतर जो उरलेला 1.5 महिना आहे त्याच्यामध्ये आपण घटक निहाय सराव चाचण्या शिवाय संपूर्ण अभ्यासक्रमावरती 7 सराव चाचण्या आपण ह्या विद्यार्थ्यांसाठी घेणार आहोत. या बॅच मधून पैसा कमवणे किंवा गर्दी जमवणे किंवा विद्यार्थ्यांना निव्वळ शिकवणे हे उद्देश नसून आमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांना पास करणं, उत्तीर्ण करणं हा आमचा उद्देश असणार आहे. तर या बॅचचा आपण अवश्य लाभ घ्यावा. बॅच येत्या 1 जानेवारी 2024 पासून सुरू होणार आहे. बॅचची वेळ आहे संध्याकाळी 4 ते 8. धन्यवाद.